नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. अगदी एक दोन दिवसापूर्वी अ, माझे एक उद्योजक मित्र आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करत असताना एक जाणवलं की बऱ्याच उद्योजक आणि व्यावसायिकांना उद्यम रजिस्ट्रेशनचं महत्त्व काय आहे, ते का घेतलं पाहिजे याविषयी माहिती नाही आहे आणि या उद्यम रजिस्ट्रेशनचा फायदा कशा पद्धतीने करून घ्यावा याविषयी सुद्धा त्यांना माहिती नाही आहे. तर अशा सगळ्या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या उद्यम रजिस्ट्रेशनविषयी सविस्तर आणि संपूर्ण माहिती करून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. लक्षात घ्या, Udyam Registration म्हणजे M S M E कायद्याअंतर्गत प्रत्येक उद्योग आणि व्यवसायाला दिलं जाणारं एक रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे किंवा प्रमाणपत्र आहे, जे आपल्याला विविध गव्हर्नमेंटच्या सबसिडीच्या योजना असतील, बँकेत अकाउंट ओपन करणं असेल किंवा इतर बऱ्याच ठिकाणी याचा वापर होतो आणि हे आवश्यक असतं. बऱ्याच ठिकाणी अनिवार्य असतं, याशिवाय आपलं काम अडतं. त्यामुळे प्रत्येक उद्योजक आणि व्यावसायिकाने हे रजिस्ट्रेशन करून ठेवणं हे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात त्याला अडचणी निर्माण नको व्हायला. आता हे प्रश्न पडतो आपल्याला की हे Udyam Registration कोणी घेतलं पाहिजे? तर सगळ्यात आधी जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, म्हणजे जे वस्तूचं उत्पादन करतात, ज्यांचे मोठ्या फॅक्टरीज आहेत किंवा अगदी छोटं युनिट असेल तरीसुद्धा त्यांनी हे Udyam Registration घेतलं पाहिजे. त्याच पद्धतीने सर्व्हिस प्रोव्हायडर, जे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, जे डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, त्याच पद्धतीने अकाउंटंट आहेत, टॅक्स कन्सल्टंट आहेत, आर्किटेक्ट आहेत किंवा अगदी आय टीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आहेत, सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत, अशा प्रकारच्या सर्व कॅटेगरीमध्ये काम करणारे जे व्यावसायिक आहेत, जे प्रोफेशनल आहेत, आपल्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, अशा सगळ्यांनी सुद्धा Udyam Registration हे घेतले पाहिजे. त्याच पद्धतीने ट्रेडर्स म्हणजे व्यापारी हे सुद्धा उद्यमचं रजिस्ट्रेशन घेऊ शकतात. आधी ट्रेडर्सला, व्यापाऱ्यांना Udyam Registration घेणं हे म्हणजे मिळतच नव्हतं त्यांना हे रजिस्ट्रेशन, परंतु कोविड काळांतर्गत त्यांना सुद्धा प्रायोरिटी सेक्टर लँडिंगचा बेनिफिट व्हावा, म्हणजे त्यांना कर्ज हे सुलभ पद्धतीने उपलब्ध व्हावं यासाठी म्हणून M S M E कायद्याअंतर्गत बदल करून एक नोटिफिकेशन काढून त्यांना सुद्धा एम एस एम ईमध्ये समाविष्ट केलेलं आहे. परंतु इथे लक्षात घ्या, मी आता जे काही पुढे फायदे सांगणार आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी सांगणार आहे, याचा कोणताही फायदा हा व्यापारी म्हणजे ट्रेडर्सला मिळणार नाही आहे. त्यांना फक्त Priority Sector Lending म्हणजे बँकेतून कर्ज मिळवण्यासाठी ते सोपं व्हावं, सहज पद्धतीने कर्ज मिळावं, इतकाच फायदा ट्रेडर्सला, व्यापाऱ्यांना Udyam Registration काढून मिळणार आहे. बाकी तर कोणतेही फायदे मिळणार नाहीत. M S M E म्हणजे काय आपण ह्या आधी समजून घेऊयात. म्हणजे आपण या कॅटेगरीमध्ये बसतो काय, जर बसत असू तरच आपल्याला हे रजिस्ट्रेशन घेता येईल. यासाठी आपल्याला Micro Small Medium and Enterprises Development Act दोन हजार सहा अंतर्गत एक जुलै दोन हजार वीस रोजी रिवाईज क्लासिफिकेशन केलं गेलेलं होतं. त्यानुसार एम एस एम ईचा जो काही क्रायटेरिया आहे तो आपण समजून घेऊयात. म्हणजे या क्रायटेरियामध्ये जर आपण बसत असू तरच आपण या एम एस एम ईमध्ये येऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला हे Udyam Registration घेता येईल.
ते आपण समजून घेऊयात. त्यानुसार ज्यांची प्लांट अँड मशिनरीमधली इन्व्हेस्टमेंट ही एक कोटीपेक्षा कमी आहे आणि ज्यांची वार्षिक उलाढाल ही पाच कोटीपेक्षा कमी आहे, असे एंटरप्राइजेस हे मायक्रो एंटरप्राइजेस म्हणून काउंट होतील. त्याच पद्धतीने स्मॉल एंटरप्राइजेस म्हणजे ज्यांची प्लांट अँड मशिनरीमधली इन्व्हेस्टमेंट ही दहा कोटीपर्यंत आहे, तसेच त्यांची वार्षिक उलाढाल ही पन्नास कोटीपर्यंत आहे, पन्नास कोटीच्या आत आहे, ते स्मॉल एंटरप्राइजेस. आणि मीडियम एंटरप्राइजेस म्हणजे ज्यांची प्लांट अँड मशिनरीमधली इन्व्हेस्टमेंट ही पन्नास कोटीपेक्षा कमी आहे व ज्यांची वार्षिक उलाढाल ही दोनशे पन्नास कोटीपेक्षा कमी आहे, तेच या व्याख्येअंतर्गत बसतील व त्यांना एम एस एम ई अंतर्गत हे Udyam Registration घेता येईल आणि त्यानुसार जे काही फायदे मिळतात या सगळ्या फायद्यांचा ते बेनिफिट घेऊ शकतात. लक्षात घ्या, मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट ही पन्नास कोटीपर्यंत आणि वार्षिक उलाढाल ही दोनशे पन्नास कोटीच्या आत असेल तरच आपल्याला Udyam Registration मिळू शकतं. मी आता तुम्हाला जे काही क्रायटेरिया सांगितले या क्रायटेरियानुसार आपला उद्योग व्यवसाय बसत असेल, म्हणजे आपण त्यानुसार आपलं कमी टर्नओव्हर असेल किंवा प्लांट अँड मशिनरीमधली इन्व्हेस्टमेंट कमी असेल, परंतु आपल्याकडे Udyam Registration नसेल तर एम एस एम ई कायद्याअंतर्गत आपण एम एस एम ई नाहीत हे लक्षात घ्या. जर आपल्याला एम एस एम ई कायद्याअंतर्गत एक रजिस्टर्ड पर्सन किंवा एम एस एम ई म्हणून घ्यायचं असेल तर आपल्याला Udyam Registration घेणं हे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. ते असेल तरच आपल्याला सगळे फायदे घेता येऊ शकतात. आता पुढचा प्रश्न, की म्हणतात की हे उद्यम रजिस्ट्रेशनच्या क्रायटेरियामध्ये आम्ही बसतो, तर आता याचं रजिस्ट्रेशन करायचं कसं? ते अगदी सोपं आहे. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या Udyam registration dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. यासाठी ज्याला अगदी बेसिक कॉम्प्युटरचं नॉलेज आहे असा कोणताही व्यक्ती जाऊन हे रजिस्ट्रेशन करू शकतो. याची प्रोसेस अगदी सोपी आहे. यामध्ये आपल्याला कोणताही डॉक्युमेंट अपलोड करायचा नाही आहे. त्यासाठी फक्त आपल्याला काही माहिती भरावी लागेल. तेवढी माहिती भरल्यानंतर ऑटोमॅटिक डेटा फिलअप होऊन आपल्याला हे रजिस्ट्रेशन करणं अगदी सोपं असतं. आपल्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असली पाहिजे ते समजून घेऊयात. यामध्ये आहे Aadhaar card, PAN card, email I D, mobile number आणि आपल्या व्यवसायाच्या जागेचा पत्ता. हा पत्ता काळजीपूर्वक घ्या आणि त्यात माहिती भरताना काळजीपूर्वक भरा, जेणेकरून तुमच्या व्यवसायाच्या जागेचा पत्ता आणि उद्यम रजिस्ट्रेशनवर असलेला पत्ता यामध्ये जर काही तफावत असली तर भविष्यात आपल्याला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे हा पत्ता काळजीपूर्वक भरा. बाकी माहिती तर ऑटोमॅटिक फिलअप होते, परंतु इथे आपल्याला ही फील्ड हाताने भरायची आहे तर ती काळजीपूर्वक भरली पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे आपण जी काही बिझनेसची ॲक्टिव्हिटी करत आहोत त्या सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज एका कागदावर आपण लिहून घ्याव्यात, जेणेकरून Udyam Registration करताना आपल्याला त्या अंतर्गत कुठले कुठले कोड सिलेक्ट करायचं आहे ते आपल्याला सोयीस्कर होईल. आपण जे काही बिझनेस ॲक्टिव्हिटी करत असतो त्या संबंधित उद्यमच्या वेबसाईटवर जे काही कोड अवेलेबल आहेत ते कोड आपण सिलेक्ट केले पाहिजे. आधार ओ टी पीने याचं रजिस्ट्रेशन सबमिट होईल. ही संपूर्ण प्रक्रिया पेपरलेस आहे. कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायची गरज नाही आहे आणि सगळी माहिती ही सेल्फ डिक्लेरेशन स्वरूपामध्ये द्यायची आहे. त्यात आपल्याला कुठले डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायची गरज नाही आहे. जर वेबसाईट व्यवस्थित चालली तर ही जलद आणि सोपी प्रक्रिया आहे. बऱ्याच वेळा वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, ही सगळ्याच जणांची अडचण आहे.
परंतु ते जर व्यवस्थित असले तर आपलं काम लवकर होऊ शकतं. ही रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक नोंदणी क्रमांक आणि प्रमाणपत्र मिळतं. यावरील जो नोंदणी क्रमांक आहे तो आपल्याला कायमस्वरूपी असतो, तो पुन्हा आपल्याला कधीच बदलता येत नाही. तसेच या उद्यम रजिस्ट्रेशनवर आपण मॅन्युफॅक्चरर आहोत, ट्रेडर आहोत किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर आहोत या संबंधीचा स्पष्ट उल्लेख त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली येतो. जर आपल्या दोन ॲक्टिव्हिटी असतील, आपण मॅन्युफॅक्चरर पण असू आणि ट्रेडर्स पण असू किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर पण असू, तर अशा वेळेस दोन्ही कॅटेगरी एकाच वेळी आपल्या उद्यम रजिस्ट्रेशनवर दिसत असतात. काही महत्त्वाच्या सूचना ज्या उद्यम रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे एका आधार कार्डवर एकच Udyam Registration घेता येईल, एकापेक्षा जास्त Udyam Registration घेता येत नाही. जर एकाच आधार कार्डवर तुम्हाला नंबर ऑफ बिझनेस जास्त असतील, म्हणजे समजा तुमचे दोन दुकानं असतील किंवा दोन प्रकारचे उद्योग तुम्ही करत असाल, अशा वेळी एकाच उद्यम रजिस्ट्रेशनमध्ये हे दोन्ही बिझनेसेस त्यामध्ये आपण ॲड करू शकतो. त्यासाठी दोघी पत्ते वेगवेगळे असतील, दोघी व्यवसायांचे नावं वेगवेगळे असतील, तरी आपण त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फिलअप करू शकतो. आणि आपण त्या ठिकाणी जो काही पॅन नंबर टाकतो त्या पॅन नंबरनुसार इन्कम टॅक्सचं रिटर्न भरताना आपण जे काही सेल्स फिगर दिलेले आहेत किंवा आपली इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे याचा डेटा ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी सिंक्रोनाइज होतो. त्यासाठी आपल्याला तो फिलअप करायची गरज नाही आहे. त्यावरून आपण मायक्रो, स्मॉल किंवा मीडियम एंटरप्राइजेस आहोत हे त्यावरून स्पष्ट होतं. उद्यम रजिस्ट्रेशनचे फायदे काय आहेत ते समजून घेऊयात. तसे तर उद्यम रजिस्ट्रेशनचे फायदे खूप आहेत, सगळेच इथे कव्हर करणं शक्य नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे फायदे समजून घेऊयात जे आपल्या उद्योग व्यवसायासाठी आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Udyam Registration घेतल्यामुळे आपल्याला बँकेत अकाउंट ओपन करणं हे सोयीस्कर होतं. तसेच बँकेतून कर्ज घेत असताना Priority Sector Lending चा बेनिफिट आपल्याला होतो. म्हणजे बँकेतून कर्ज मिळवताना आपल्याला सहज आणि सुलभ पद्धतीने कर्ज मिळवण्यासाठी उद्यम रजिस्ट्रेशनची मदत होते. तसेच Udyam Registration जर आपल्याकडे असेल तर बँकेकडून आपल्याला व्याजाची आकारणी करताना त्या व्याजामध्ये सूट किंवा सवलतसुद्धा मिळू शकते. त्याच पद्धतीने बँकेतून कर्ज घेत असताना C G T M E S, Mudra, stand up India, agriculture infra infrastructure fund किंवा ए एच डी एफ यासारख्या योजनांमधून जे काही विनातारण कर्ज मिळतं त्या विनातारण कर्ज जर आपल्याला मिळवायचं असेल, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला Udyam Registration आपल्याकडे असणं आवश्यक आहे. सरकारी टेंडर प्रक्रियेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचे असेल तरी सुद्धा आपल्याला Udyam Registration आवश्यक आहे. ते जर आपल्याकडे असेल तर आपल्याला प्राधान्यसुद्धा मिळतं. माझ्या दृष्टिकोनातून उद्यम रजिस्ट्रेशनचा सगळ्यात मोठा फायदा जो व्यापाऱ्यांना नाही परंतु सर्व्हिस प्रोव्हायडर आणि मॅन्युफॅक्चरर्स यांना उपलब्ध आहे तो म्हणजे डिले पेमेंटसाठीचा सपोर्ट एम एस एम ईकडून आपल्याला मिळतो. तो म्हणजे समजा आपण एखाद्या व्यापाऱ्यांना किंवा उद्योजकांना दुसरं कोणालाही मालाची विक्री केलेली असेल आणि आपण एम एस एम ईच्या क्रायटेरियामध्ये येत असू तर अशा वेळी इन्कम टॅक्सच्या section forty three B H याचा आपल्याला फायदा मिळतो. त्यामुळे आपण ज्यांना मालाची विक्री केलेली आहे त्यांना आपल्याला पंचेचाळीस दिवसाच्या आत पेमेंट करणं बंधनकारक आहे आणि त्याने जर ते पेमेंट नाही केलं तर तेवढी रक्कम त्यांच्या उत्पन्नात ॲड होऊन त्यांना त्याच्यावर इन्कम टॅक्स भरावा लागू शकतो. त्यामुळे आपल्याला पेमेंट लवकर मिळतं. हा एक एम एस एम ई असल्याचा किंवा आपल्याकडे Udyam Registration असल्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. आणि समजा काही कारणामुळे तुमचं पेमेंट बुडालं तर त्यासाठी सुद्धा एम एस एम ईकडून आपल्याला सपोर्ट मिळतो. आपल्याला पेमेंट मिळण्यासाठी उशीर झाल्यास तर आपण एम एस एम ई समाधान डिले पेमेंट मॉनिटरिंग सिस्टीमवर जाऊन त्याची तक्रार करू शकतो. त्यासाठी M S M E department आपल्याला हे पेमेंट वसूल करून देण्यासाठी एक मध्यस्थी म्हणून भूमिका निभावतं आणि हे पेमेंट आपल्याला लवकरात मी लवकर मिळेल यासाठी ते आपल्याला मदतसुद्धा करतं. जर तुमचे सुद्धा काही पेमेंट्स अडकले असतील, बाकी असतील, तर स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी आपल्या या पे डिले पेमेंटची तक्रार नोंदवू शकता. त्याबाबत आपल्याला त्यांच्याकडून सपोर्ट नक्की मिळतो. पुढचा महत्त्वाचा विषय, जर आपल्याला सबसिडी मिळवायची असेल किंवा इंडस्ट्रियल इन्सेंटिव्ह मिळवायचे असतील, जिल्हा उद्योग केंद्राचे असतील किंवा इतर कोणत्याही विभागाचे असतील, तर ते मिळवण्यासाठी सुद्धा Udyam Registration आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला सबसिडी आणि इंडस्ट्रियल इन्सेंटिव्ह नाही मिळत. त्याचप्रमाणे विविध शासकीय विभागांमध्ये आपण जेव्हा कुठेही काही काम करतो त्यावेळेस सगळ्या ठिकाणी हे Udyam Registration मागितलं जातं, आपल्याला ते द्यावं लागतं. त्यामुळे आपली बरीच कामं सोयीस्कर होतात, सोप्या पद्धतीने होतात. अशी बरीच फायदे आहेत की जे उद्यम रजिस्ट्रेशनमुळे एका उद्योजक, व्यावसायिक आणि व्यापाऱ्याला मिळत असतात. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत उद्यम रजिस्ट्रेशनची नोंदणी केली नसेल तर लगेच त्याची तात्काळ नोंदणी करून घ्या. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही नोंदणी करू शकता. तसेच जर हे Udyam Registration करण्याकरता तुम्हाला आमच्या व्यावसायिक सेवा हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आम्हाला मेसेज करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला हे Udyam Registration काढून देण्यासाठी व्यावसायिक सेवा प्रोव्हाइड करतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त उद्योजक व्यावसायिकांपर्यंत शेअर करा आणि उद्यमबाबत तुमचे अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ते प्रश्न विचारा, त्या प्रश्नांना आम्ही नक्की उत्तर देऊ. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.